Roll sir.
ग्रामोदय शिक्षण संस्था आणि हिरे परिवाराच्या वतीनं स्वर्गीय पोपटराव हिरे स्मृती व्याख्यानमालेचं हे 14वं वर्ष आहे. काल आपण भारतीय स्त्रीमधल्या आत्मतेजाच्या जागृतीचा विषय पाहिला पहिल्या दिवशी. दुसऱ्या दिवशी युवकांच्यासाठी महायोगी श्री अरविंद यांनी दिलेला प्रेरक मंत्र, याचा अर्थच देशभक्ती, पराक्रम, पुरुषार्थ आणि संघर्षाभिमुख जगण्याची प्रेरणा, तो विषय पाहिला. आणि तिसऱ्या दिवशी, शेवटच्या दिवशी वर्तमानामध्ये समग्र भारतीयांच्या अस्मितेतून प्रकट होणाऱ्या सनातन भारतीय शक्तीला उद्ध्वस्त करणाऱ्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कारस्थानावरती आपण प्रकाश टाकणार आहोत. सलग 14 वर्ष सुरू असलेली व्याख्यानमाला केवळ एक संस्था व संयोजकांच्या दृष्टीने महत्त्वाची नसून नाशिककरांच्यासाठी सुद्धा ती मोठ्या गौरवाची गोष्ट झालेली आहे. धन्यवाद. मग आपण महान कार्य करू शकतो. म्हणून भवानी भारती हे पुस्तक. चार दोन श्लोकच मी सांगणार आहे. तुमच्या लक्षात येईल की अख्खं भांडं उतरवावं लागत नाही, नुसतं शीत असं केलं की कळतं भात शिजलाय की नाही. आणि शिट्ट्यांवरून आपल्याला काय काय कळलं की बाबा
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.